किती पैसे घेतले BJP वाल्यापासून? एक मिनिट, काय विषय आहे हा? तुम्ही विकल्या गेलेले आहे का? तुमची ड्युटी काय एवढं सांगा. ऐकून घ्या, जे मतदान वापस गेले आहे, एक तास वाढवा लागेल तुम्हाला जोपर्यंत त्यांचं मतदान होत नाही.
अल्पसंख्याक मतदान आहे.
किती पैसे घेतले लवकर सांगा.
आई, असं काहीच नाही आहे.
किती पैसे? अरे, असं कसं नाही झालंय?
गोधनी नगर पंचायतीच्या निवडणुकीत एका केंद्रावर पुरवणी मतदार यादी अधिकाऱ्यांकडे नसल्याने अनेक मतदारांना परत पाठवण्यात आले. त्यामुळे काँग्रेस नेत्या व जिल्हा परिषदेच्या माजी उपाध्यक्ष Kunda Raut यांनी अधिकाऱ्यांवर चांगल्याच संतापल्या. त्यांनी अधिकाऱ्यांना तुम्ही भाजपचे काम करता आहात काय, त्यांच्याकडून पैसे घेतले आहेत का, तुम्ही भाजपचाच दुपट्टा घाला ना, अशा प्रश्नांची सरबत्ती केली. हा व्हिडिओ समाजमाध्यमांवर चांगलाच व्हायरल झाला आहे. ही घटना Nagpur जिल्ह्यातील Pithesur Godhani नगर येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळातील मतदान बूथवर घडली आहे. जिल्ह्यात गोधनी नगर पंचायतीसाठी मतदान सुरळीत सुरू असताना दुपारनंतर पिटेसूर मतदान केंद्रावर एक गोंधळ उडाला. मतदानासाठी गेलेल्या मतदारांना त्यांची नावे मतदार यादीत नाही असे सांगून परत पाठवण्यात आले. विशेष म्हणजे या मतदारांची नावे पुरवणी यादीत होती, मात्र ती केंद्रातील अधिकाऱ्यांकडे नव्हती, त्यामुळे ते मतदान करू देत नव्हते. व्हिडिओ पहा. Bureau report, Zam Zam news India.
ASHA वर्करकडे आहे, बोर्डवर लागलेली आहे, पण आतमध्ये नाही आहे. आणि जेव्हा जेव्हा ताई,
हे एक मिनिट, काय विषय आहे हा? तुम्ही विकल्या गेलेले आहे का? तुमची ड्युटी काय एवढं सांगा. तुम्ही विकल्या गेलेले आहे का BJP वाल्यांना? तुमच्या आशा वर्कर जवळ यादी आहे ना, आतमध्ये का नाही यादी?
हे तर बाहेर आहे, ऑनलाईन
हा, तुम्ही विकल्या गेलेले का एवढं सांगा.
एकदा यांनी चेक केलं का?
आणि जे मतदान, ऐकून घ्या, जे मतदान वापस गेले आहे, एक तास
मशीन बंद झाली ताई.
अल्पसंख्याक मतदान आहे.
वाढवा लागेल तुम्हाला जोपर्यंत त्यांचं मतदान होत नाही. तुमच्यावर का कारवाई नाही करत?
ताई, आपल्या इथे जेवढेही 5:30 नंतर राहतील, आपण सर्वांचं वोटिंग पूर्ण वेळ.
नाही, पण ती यादी 150 याची यादी तुम्ही ना कशी गायब केली?
आणि
कशी गायब केली? किती पैसे घेतले BJP वाल्यापासून? किती पैसे घेतले लवकर सांगा.
ताई, असं काहीच नाही आहे.
किती पैसे? अरे, असं कसं नाही झालंय? बाहेर यादी आहे ना, आतमध्ये यादी नाही आहे. शहाणपणा शिकवून राहिले का?
गरीब लोक.
आणि तुमचे अधिकारी पण चूप बसलेले आहे.
ते तुम्ही किती पैसे घेतले हे सांगा पहिले.
सांगून नाही राहिले ते काय झालं काय नाही.
150 वोट, 150 वोट म्हणजे कमी झाले का? मजाक समजून राहिले का तुम्ही? अरे, BJP चा दुपट्टा घाला ना तुम्ही, BJP चा दुपट्टा घाला. कळा हे महाराष्ट्र शासन आणि BJP चा दुपट्टा घाला.
आणि त्यांचेच काम करा.
पहिले यादी टाका लवकर आणि ते वोट
यादी टाकायला चालू आहे ताई. मी यादी
कारवाई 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 करा म्हणा, कारवाई कारवाई.
150 वोट करू शकता तुम्ही? तुम्हाला कोणी अधिकार दिला?
वापस गेले त्यांचा काय करायचं?
तुम्हाला अधिकार कोणी दिला एवढं सांगा.
गायब करायचा प्रश्न
नाही, मग हे तुमची कोणती हे चूक नाही आहे? बाहेर यादी आहे आणि आतमध्ये नाही आहे.
आपण ही ऑलरेडी पब्लिश केलेली आहे, तर ती सर्वांसाठीच होती.
मग आतमध्ये का नाही आहे? आतमध्ये का नाही आहे?
अधिकारी का नाही तुमचे
आमचे 100 वोट वापस गेले सर, विचार करा, 100 वोट.
अभी 3 बजे का टाइमिंग होतो आ रहा है.
हा अधिकारी विकलेला आहे. यांनी हा बाहेर आशा वर्करकडे ही यादी आहे आणि आतमध्ये जेव्हा मतदान करायला जातात यांच्या अधिकाऱ्याकडे ही यादी यांनी दिलेली नाही आहे. मी या ठिकाणी कलेक्टर साहेबाला सांगते की याला सस्पेंड करा म्हणून. हसू नको तू, लक्षात ठेवतो.
ताई, असं काही
ए, हसू नको तू. आणि रे, BJP चा दुपट्टा नाही तर स्वागत करा आणि त्याला हे काळ्या महाराष्ट्र शासन बाहेर.
तुमच्या मॅडमने तुम्हाला सांगायला पाहिजे.
यादी अंदर टाका पहिले अंदर.
आम्ही अर्ध्या तासापासून बसली आहे इथे.
मजाक समजून आला का तू? बस इथे आता.
मी अर्ध्या तासापासून करून राहिली तिथे चर्चा.
ऐकून घ्या. हा इथून वापस नाही जाणार, मी सांगते. हा वापस जाणार नाही जोपर्यंत हे लोक वापस गेले तोपर्यंत त्यांचं मतदान होत नाही. तू इथे बस.
तुम्ही या
मशीन पण बंद पडली होती मगाशी.
तू इथे बस.
अर्धा घंटा मशीन पण बंद पडली होती.
तू इथे लक्षात बस इथे. लक्षात ठेव.
हँग झाली होती मशीन.
तू इथून वापस नाही जाशील जोपर्यंत हे लोकांचे वोट मतदान होत नाही.
आधा घंटा मशीन बंद की.
ठीक आहे ना, आपण पहिले सुरू तर करून देऊ एकदा.
सुरू कर लवकर, चल. असं छान पण शिकवून राहिला का?
काही लोक गेले तर आपल्या कामावर आता.
हे इकडली होय.
आणा आणा लागेल
दोन्हीकडे द्यावं लागेल त्यांना.
ऑनलाईन आहे.
दोन्ही
दोन्हीकडे द्यावं लागेल ना.
या.
इकडे नाही आहे, तिकडे बी नाही, इकडे बी नाही आहे. दोन्ही बूथ मध्ये नाही आहे.
दोन्ही दोन्ही इकडे नाही आहे, दोन्ही रूम मध्ये याद्या नाही आहे.
दोन्ही रूम मध्ये नाही आहे.
आपल्या लोकांना आणायला लावा.
आणा लागेल.
ऑनलाईन बी आहे आणि लिस्ट मध्ये बी आहे. क्रॉस मध्ये अंदर नाही आहे,
आम्ही बूथवर चिठ्ठ्या काढून दिल्या ना ताई.
आपल्या ऍप मध्ये आहे ना, तिथंच नाही.
बाहेर आहे, अंदर नाही आहे.
नाही, हा विकलेला आहे हा.
त्यांच्याकडे ऍक्च्युली माहिती आहे ताई, त्यांच्याकडे
जोपर्यंत आपलं मतदान होत नाही त्याला सोडा नको इथून.
आपला म्हणणं तेच बघा, तुमचा बोर्ड आलं जेव्हा लिस्ट आहे तर मग ते लिस्ट आतमध्ये पाहिजे ना.
ऍक्च्युली ताई त्यांच्याकडे 922 मतदाराचीच यादी आहे. इथे
बबलू फोन लगा,
हा.
1800ची यादी आहे, वरची यादीच नाहीये
पूरे बुला, जितने लोग वापिस गए उनको पूरे बुला.
बुला भाई, थोड़ी
त्यांच्याकडे.
हाँ, पूरे बुला.
मेहनत लो और बुलाओ उनको सबको.
नहीं बुलाएंगे साथ अपने बुला.
मेहनत लो और ये जब तक जब मतदान नहीं होता ना, ये जाएगा नहीं. काय नाव आहे रे याचं?
शिंदे, शिंदे नाव आहे ना?
यांचेच नगरपंचायतचे अधिकारी इथेच बोर्डावर यादी लावून गेले आणि आतमध्ये यादी नाही दिली म्हणताय.
मशीन है वो बंद हो गई थी आधा पौन घंटा.
ये लोग अपने अपने पहले
चलो जाओ, ये लेके उनके साथ में करो.
देख के.
चलो ये कमालच आहे एकदम.
ही यादी घेऊन जा, हे यादी द्या त्यांना, त्यांच्या अधिकाऱ्याला. तुम्ही जा, तुम्ही उमेदवार आहे.
क्रॉस व्हेरीफाय कोणत्या वार्डात कोणत्या बूथ याच्यावर आहे. चला जा, बुलाओ सबको.
इसको पकड़ के रखो, इसको झाड़ को बांध के रखो, ये इसको शिंदे को.
गेट लगा देता मैं.
हाँ, इसको बंद करके रखो. पूरा मतदान जब वापस गया अपना.
आप ऑर्डर तो मैं 21 तारीख तक यहीं रखता हूँ उसको.
नहीं नहीं, उसको अभी पूरा चुनाव प्रोसेस कंप्लीट करो, इसको बांध के रखो इसको यहाँ. इसको लग रहा है ये BJP का पैसा लिया है.
सुबह से बहुत सारे वोट वापस गए. बहुत वापस गए, बहुत वापस.
अरे अभी अपने आप अपने को मेहनत करना पड़ेगा.
अपन मैडम रात दिन मेहनत करके एक जगह कर रहे हो, अभी ऐसा अंदर से वापस कर रहे हो.
अरे यार, तुमने सुबह से क्यों नहीं बोला फिर मेरे को?
अरे सबकी नहीं, क्रॉस जितना भी है ना अपना उसकी यादी बना और तुरंत तुरंत उसके दो दो गाड़ी लगाओ और लेके आ जाओ और फोन करो.
हाँ, गाड़ी लगाओ और बुलाओ उनको.
जो जो वापस गए सबकी यादी बना लो.
कुछ नहीं जो.